नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी आहे मित्रांनो. या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या जॉब वॅकन्सीज निघालेल्या आहेत आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी डायरेक्टली मुलाखत असणार आहे. ना कोणत्याही प्रकारची तुम्हाला परीक्षा द्यायची आहे किंवा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी तुम्हाला ऍप्लिकेशन फीस भरायची आहे. जी डेट दिलेली आहे त्या डेटला तुम्हाला त्या ठिकाणी मुलाखतीला पोहोचायचं आहे. तर डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, या काही ज्या जागा निघालेल्या आहेत तर बऱ्याच प्रकारच्या या ठिकाणी पोस्ट आहेत आणि बरेच जिल्हे यामध्ये ऍड असणार आहे. जर का तुमचं शिक्षण दहावी पास आहे, आठवी पास आहे, ग्रॅज्युएशन झालंय किंवा कोणत्याही प्रकारचा डिप्लोमा झालाय तर तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बऱ्याच वॅकन्सी निघालेल्या आहेत. जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता माही ट्रॅक्टर्स या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रत्येक तालुक्याच्या जागी पाच पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. Branch manager, sales manager, Arvi Hinganghat या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. टेलिकॉलिंगसाठी या ठिकाणी पाच मुली पाहिजेत. कम्प्युटर ऑपरेटरसाठी या ठिकाणी दोन जागा भरल्या जाणार आहेत. ॲड्रेस दिलेला आहे आर्वी रोड वर्धा या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. पंधरा फेब्रुवारी याची लास्ट डेट आहे मुलाखतीची. त्याचबरोबर या ठिकाणी वेळ दिलेली आहे साडेदहा ते चार वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यानंतर दुसरी जागा आहे New Era Honda sales executive, computer operator, Tally, telecaller अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, पत्तासुद्धा दिलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये या जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर दुसरी जागा निघालेली आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही operation manager, front office executive, drivers, other staff अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. ईमेल I D या ठिकाणी त्यांचा मेन्शन आहे, बघू शकता. नागपूर या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर दुसरी जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. कम्प्युटर कामाकरिता मुलांची आवश्यकता आहे. या ठिकाणी नागपूर हे ठिकाण दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन आहे. पगारसुद्धा त्यांनी या ठिकाणी लिहिलेला आहे. तेरा ते पंधरा हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक शोरूममध्ये कम्प्युटर ऑपरेटर, क्लरिकल कामासाठी मुले मुली पाहिजेत. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, वेळ दिलेली आहे, बारा ते सातपर्यंत तुम्ही या ठिकाणी भेटू शकता. त्यानंतर mechanical engineer, computer engineer, junior advocate या ठिकाणी वेगवेगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. चंद्रपूर हे ठिकाण दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा या ठिकाणी मेन्शन आहे. त्यानंतर लोकमत या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही I T I fitter अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. पंधरा फेब्रुवारी याची लास्ट डेट आहे. या ठिकाणी तुमचा रिझ्युमे तुम्हाला सेंड करायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही राज्यस्तरीय सहकारी सूतगिरण्या व वस्त्रोद्योगातील सर्व सहकारी संस्थांच्या वस्त्रोद्योग महासंघास खालील पदे त्वरित भरायची आहेत, ज्यामध्ये जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर, त्याचबरोबर टेक्निकल मॅनेजर, त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता लिपिक, शिपाई अशा वेगवेगळ्या पदांच्या जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी मुंबई हे ठिकाण असणार आहे लोकेशन. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही जागा निघालेल्या आहेत. ड्रायव्हर, सेल्स अशा वेगवेगळ्या पदांच्या या ठिकाणी जागा आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये या जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर आहे भंडारा शहरातील नामांकित कंपनीकरता महिला तसेच पुरुष कामगारांची या ठिकाणी आवश्यकता आहे. या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे Lala urban cooperative bank limited Narayangaon, Pune जिल्ह्यासाठी या जागा आहेत. जागा तीन ते चार जा चार जागा या ठिकाणी मेन्शन आहेत. बघू शकता तुम्ही शाखा अधिकारीसाठी तीन जागा आहेत, अंतर्गत ऑडिटरसाठी एक जागा आहे, कंप्लायन्स ऑफिसरसाठी एक जागा आहे आणि लेखनिक क्लर्कसाठी या ठिकाणी सहा जागा आहेत. त्यानंतर आहे Mangesh agro Unitech lead industries private limited sales officer या पदाच्या या ठिकाणी जागा आहेत. कृषी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीत ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या विक्रीसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. बारावी पास, पदवीधर, फ्रेशर्स किंवा अनुभवी तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सॅलरी पंचवीस हजार ते पन्नास हजार महिना तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह या ठिकाणी आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे वॉक इन इंटरव्ह्यू या ठिकाणी असणार आहे. रयत इंग्लिश मीडियम स्कूल कराड या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. Principal to education counsellor, sports sport teachers, primary teacher, K G teacher अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. डायरेक्ट मुलाखत असणार आहे मित्रांनो. सोळा फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्यानंतर आहे पुण्यातील नामांकित पुस्तक प्रकाशन संस्थेत दोन जागा भरायच्या आहेत. विक्री अधिकारी या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. शक्यतो पुणे किंवा नजीकच्या परिसरातील या ठिकाणी कॅन्डिडेट सिलेक्ट केले जाणार आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही shift engineer, D C S operator, fitter या ठिकाणी बऱ्याच जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा रिझ्यूम पंधरा फेब्रुवारीच्या आत या ठिकाणी पाठवायचा आहे. नंतर या ठिकाणी बघू शकता प्रिन्सिपल टू या ठिकाणी क्लर्क, सेवक, ड्रायव्हर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. डायरेक्ट इंटरव्ह्यू असणार आहे अठरा फेब्रुवारीला सकाळी. या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे बारा ते तीन वाजेपर्यंत या ठिकाणी टायमिंग असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. सांगली हे ठिकाण असणार आहे.
स्नेहा ट्युशन क्लासेसमध्ये या ठिकाणी जागा आहेत. फॅकल्टीसाठी बऱ्याच जागा आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्हसाठी चार पोस्ट आहेत. त्याचबरोबर टेलिकॉलरसाठी दहा जागा आहेत. फ्रेशर्ससुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यांचा ईमेल I D या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. नागपूर हे ठिकाण असणार आहे जॉबचं. त्यानंतर आहे भंडारा जिल्ह्यासाठी जागा भरल्या जाणार आहे. शिक्षण सेवक या पदासाठी एक जागा या ठिकाणी रिक्त आहे, बघू शकता तुम्ही. चोवीस तारखेला या ठिकाणी डायरेक्टली मुलाखत असणार आहे. सकाळी साडे अकरा ते पाच टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर या या ठिकाणी सुद्धा वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. बघू शकता तुम्ही, एक्झिक्युटिव्ह, असिस्टंट मॅनेजर अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सोळा फेब्रुवारीची लास्ट डेट आहे इंटरव्ह्यूची. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल I D सुद्धा या ठिकाणी मेन्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेल्स मॅनेजरसाठी अकरा पोस्ट आहेत. Assistant manager, sales executive, workshop manager, service advisor वीस पोस्ट या या ठिकाणी निघालेल्या आहेत. या ठिकाणी त्यांचा ईमेल I D mention केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता रिक्रुटमेंट स्टाफ आणि ट्रेनी अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्यांचा ईमेल I D या ठिकाणी मेन्शन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबरसुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही डिटेल माहिती त्यांना विचारू शकता. त्यानंतर नागपूर या ठिकाणी अजून एक जागा निघालेली आहे. तुम्ही बघू शकता शिक्षण सेवक या पदाचीच जागा आहे. S H S S C, D T Ed, B A, B Ed, T E T जर तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी जागा भरली जाणार आहे. इंटरव्ह्यू असणार आहे चोवीस फेब्रुवारी ते दोन या टायमिंगमध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर अथर्व ग्रुप कंपनीसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत, बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता चीफ ॲग्री ऑफिसर, त्याचबरोबर electrical engineer, civil engineer, instrument engineer या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. Data entry operator, driver, computer engineer अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठि या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. कोल्हापूर हे ठिकाण असणार आहे. तुम्ही डिटेल माहिती या ठिकाणी बघू शकता. तुमचं रिझ्युमे या ठिकाणी फॉरवर्ड करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आहे या ठिकाणी टीचर्ससाठी वॅकन्सी निघालेली आहेत. K G teachers, primary teachers, secondary teachers, sport teachers, computer teachers अशा वेगवेगळ्या या या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, ईमेल I D आणि कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, महिंद्रा आणि महिंद्राचे डीलर्स गंद्रे ऑटोकॉन अकोला, चिखली, खामगाव, वाशिम या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. सेल्स मॅनेजर, त्याचबरोबर सेल्स एक्झिक्युटिव्ह, त्याचबरोबर service manager, driver, technical manager अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D त्यांचा मेन्शन आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. त्यानंतर आहे सोलापुरातील एका ना नामवंत दैनिकासाठी तातडीने खालील जागा या ठिकाणी भरायच्या आहेत. कार्यकारी संपादक, वृत्तसंपादक, मुख्य उपसंपादक, उपसंपादक अशा वेगवेगळ्या पदं आहेत. या ठिकाणी बघू शकता, marketing executive, accountant, office assistant, driver अशा वेगवेगळ्या पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी तुमचा रिझ्युमे या ठिकाणी फॉरवर्ड करायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर जे काही तुम्हाला इमेजेस आहेत ते क्लिअर दिसले नसतील तर तुम्ही पीडीएफ फाईल मध्ये जाऊन डिटेल माहिती बघू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे मी पीडीएफ ची, त्या ठिकाणी जाऊन डिटेल ते जे काही जॉबचे डिटेल्स आहेत ते बघून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.